स्वागत आहे मित्रांनो माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. बरेच दिवस झाले होते, वेळेअभावी आपण काही ब्लॉग शूट केला नव्हता, पण आज काही विशेष कारण आहे, ते म्हणजे आज श्रीगोंद्याची यात्रा आहे. तर यात्रेला आम्ही जात आहोत. आम्ही म्हणजे मी एकटाच जात आहोत, मी एकटाच जाणार आहे, कारण बाकीचे दुपारीच गेलेले आहेत. अस्मिता, अस्मिताची मम्मी हे दुपारीच गेलेले आहेत आणि मी आता शाळेतून आलो आहे, ड्युटीवरून आलो, आता तयारी झाली माझी, आता मी निघत आहे. तर ब्लॉग कंटिन्यू करत राहा, आजची बघा धमाल मजा बघत राहा. तर या ठिकाणी आपली गाडी आहे, निघतोय आता आपण. उलटं बसावं लागतंय तिकडनं, बीम असल्यामुळं. मित्रांनो, आपण पारगाव फाट्यावर आलेलो आहे आणि या पारगाववरून आपल्याला श्रीगोंद्याला जायचं आहे. आणि या पारगावामध्ये आमच्या गावाकडचे म्हणजे माझे काही नातेवाईकसुद्धा आहेत, म्हणजे ते द्राक्षांचं काम आहे ना, ते द्राक्षाच्या कामासाठी आलेले आहेत. तर तुम्हाला मी ते दाखवतो ते कुठं राहतात आणि सध्या आहेत की नाही ते बघूया आपण. तर कंटिन्यू बघत राहा. सिद्धटेक 42 किलोमीटर आहे इथून. सिद्धटेकचा सिद्धिविनायक गणपती. तर बघत राहा कंटिन्यू. तर मित्रांनो, पारगावजवळ आपण आलेलो आहे आणि तुम्हाला मी म्हटलं होतं ना की माझे नातेवाईक राहतात, तर ती माझी आत्या बहीण आहे आणि माझी आत्या बहीण इथं द्राक्षाच्या कामाला आलेली आहे. म्हणजे अक्षरशः 300 ते 350 किलोमीटर अंतरावर वरून ती सुरगाण्यावरून इथं कामाला आलेली आहे. हे बघू शकता इथं हे त्यांचं राहण्याचं ठिकाण आहे. तर आपण त्यांना कॉल करू. हे बघा. मित्रांनो, मी पारगाव फाटा म्हणजे पारगावला पोहोचलो आणि तेवढ्यात आत्या बहिणीचा फोन आला की ये म्हणे आमच्याकडे. नेमकी मी तिथंच पोहोचलो होतो आणि आत्या बहिणीने आपल्याला द्राक्ष दिले. द्राक्ष हे बघा, उद्या घरी जायचं आहे त्यासाठी द्राक्ष दिलेले आहेत तिने. आणि मी आता श्रीगोंद्यात पोहोचलो आहे. तुम्ही यात्रा बघू शकता पुढे. हे बघा, पाळणे वगैरे चालू झालेले इथं, भरपूर पाळणे इथं. आता मी सुरुवातीला आणि मी आता जाणार आहे गायकवाड सरांकडे, कारण अस्मिता, अस्मिताची मम्मी दोघे पण ते गायकवाड सरांकडेच आहे. दुपारीच गेले होते गायकवाड सरांकडे. तर काही काम होतं तिचं, मॅडमांचं. तर बघत राहा कंटिन्यू.
तर मित्रांनो, खूप ट्रॅफिक होती पास करण्यासाठी. तर आता आपण आलोय, जवळजवळ पोहोचतोय, पण सरांचा फोन होता की सर गाड्या येती नाही. आता ते मला घेण्यासाठी येत आहेत आणि आपण गाडी पार्किंग बघूया कुठं करतोय ते. पण ते बोलले की पुढे जाता येत नाही, पण आपण गाडी घेऊन जाऊ दुसऱ्या रस्त्याने. तर ते रस्त्यावर आलेले आहेत. तर बघूया यात्रेची धमाल. आज पहिल्यांदाच यात्रा बघतोय श्रीगोंद्याची. आणि श्रीगोंदा म्हणजे नगर जिल्ह्यातील तालुका आहे आणि माझी नियुक्तीच मागच्या वर्षी श्रीगोंदा तालुका मला भेटलेला आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये. आणि उद्या एक वर्ष पूर्ण होतं आहे माझ्या नोकरीला. तर खूप चांगले दिवस गेलेले आहेत तुमच्या आशीर्वादाने आणि याच्या पुढे पण चांगलेच दिवस जातील अशी मी देवाकडे प्रार्थना करतो. आणि आता बघूया, बघत राहा कंटिन्यू.
हा रस्ता होता, पण त्या लोकांनी मध्ये गाडी लावली बघा त्या ठिकाणी.
हा का? आशू, काय करतो ती? हा? काही नाही. यात्रेत गेली होती, काय खाल्लं? काहीच नाही खाल्लं. मम्मीने काहीच घेऊन दिलं नाही का तुला? हा? हा? पाटी घेतली? अरे बापरे, अजून काय काय केलं शाळेत? मजा केली ना? हा, तू काय खाते?
चिकन.
<laughs> मजा आहे, मजा आहे, मजा. हा? झोपली होती का नाही दिवसा? का बरं? एसटीत झोपली होती? हो. मग तुला कंडक्टर उठवायला आलते का ड्रायव्हर उठवायला? कोण नाही? हा, मजा आहे रोची उची. आता आपल्याला आवरून जायचं यात्रेत. हा, पाण्यात बसणार ना? हा, नाच. हा, चिमूचा डान्स बघ आमच्या. अरे बाबू, काय चालू आहे?
पाणी घे. काय चालू आहे म्हणजे? स्वयंपाक करू पण काय चालू आहे?
मम्मी.
हा. हा, तुमच्या पोशी भांडा काय भांडा.
अंधार आहे, अंधार. बघा Asmita यात्रेमध्ये कशी उड्या मारते. ती खूप धमाल आहे, तिला खूप मजा येते यात्रेमध्ये. बरेच दिवस झाले होते आम्ही यात्रेमध्ये तिला कधी घेऊन गेलो नाही. ती बघा कशी उड्या मारते.
आपल्या जवळील मौल्यवान वस्तू गहाळ होणार नाही याची दक्षता घ्या. पोलीस प्रशासनाला सहकार्य करा. आपल्या यात्रेला कोणत्याही पद्धतीनं गालबोट लागेल अशी कुठली हरकत आपण करू नये, ही कळकळीची विनंती. तरुणांना विनंती आहे.
काय ग, कुठे आहे? हो, होडीत बस बर का.
जमीन जमीन से कभी।
25 जहाँ पर पानी का एक बूंद नहीं गिरता, वहां पर हमारे कलाकार आएंगे। चार चार गाड़ियाँ, मारुति कार, बुलेट, यामा, यानी चार गाड़ियों का कॉम्पिटिशन होगा। जो देखना चाहते हैं आ जाओ, जल्दी आ जाओ, आ जाओ। 250 बुकिंग काउंटर से पता जा रहा 9 0 नंबर की। जो देखना चाहते हैं आप इधर।
तर मित्रांनो, काल ब्लॉग एंड करायला काही जमलं नव्हतं, कारण यात्रेमध्येच आम्हाला 11 वाजले होते आणि लाईटीचा पण खूप इश्यू होता. तर आता सकाळचे 9 वाजले आहेत आणि मी जातोय बेलवंडीला आणि अस्मिता आणि अस्मिताची मम्मी श्रीगोंद्यालाच थांबलेली आहेत, तर त्यांचं थोडंसं काम आहे. ते दुपारी 10, 11, 12च्या दरम्यान येणार आहेत आणि मी चालू आहे ड्युटीला आता सध्या. तर आमचा कालचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद.